महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी आत्ताच पुणे पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा केलेली आहे, बैठक घेतलेली आहे, त्यानंतर त्या बाहेर आलेल्या आहेत. अ, ताई, ज्या पद्धतीने या सगळ्या घटना सातत्याने घडताना दिसत आहेत, मग कल्याणची असू दे किंवा पुण्यातल्या या दोन्ही घटना अ, घडताना दिसत आहेत, राज्यात अनेक ठिकाणी या घटना होत आहेत, अ, सातत्याने विरोधकांकडून जो काही आरोप केला जातोय, मग महिला आयोग नेमकं करतंय काय? महिला आयोगावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.
महिला आयोगावरती इथून मागे कधीही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं नाही, पण जेव्हापासून मी पदभार घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम महाराष्ट्रामध्ये केलं आणि कुठेही कोणतीही घटना घडली तर महिला आयोगाची आठवण येते, हे आमचं यश आहे. कारण की महिला आयोगाच्या माध्यमातून खरं तर आपलाच दोन दिवसाचा रिपोर्ट मला मिळाला, आपण आणि लोकमतच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये महिला आयोगाने जी काही भूमिका बजावली याच्यामध्ये डी व्ही केसेस कमी झाल्या, काउन्सिलिंगच्या माध्यमातून समझोता करत आम्ही कुटुंब एकत्र आणले आणि कुटुंब संस्था टिकवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे फार चांगल्या पद्धतीचा रिझल्ट हा महाराष्ट्रामध्ये दिसतोय. मी स्वतः आयोगाच्या माध्यमातून बहात्तर काउन्सिलिंग सेंटरला आम्ही मागच्या गेल्या वर्षी म्हणजे हे पूर्ण दोन हजार चोवीस परवानगी दिली आणि ठिकठिकाणी असलेल्या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये कोणतीही घटना नोंद होत असताना पोलीस स्टेशनला न जाता, कोर्टाची पायरी न चढता भरोसा सेलच्या माध्यमातून, समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून काउन्सिलिंग करून एकत्र कुटुंब जोडण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला. आणि मला योगेशजी तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आमच्याकडे आलेल्या केसेसपैकी ब्याण्णव टक्के केसेसमध्ये आम्ही कुटुंब एकत्र आणलं, हे आमचं यश आहे. त्याचबरोबर राज्य महिला आयोगाला आत्तापर्यंत केवळ मुंबईच्या कार्यालयामधून चालत होतं, गेल्या तीन वर्षामध्ये संपूर्ण राज्याचा दौरा करत छत्तीस जिल्ह्यांमध्ये जनसुनावणी घेतली, ह्युमन ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून अनेक मुली आणि महिलांना भारतात परत घेऊन आलो, सायबर क्राईमच्या माध्यमातून, सायबर सेलच्या माध्यमातून सायबर अवेअरनेस हा शाळा कॉलेजमध्ये राबवला, त्याचबरोबर मिसिंग सेल्स असेल या सगळ्यांमध्ये प्रभावी काम केलं. मला खरं समाधान वाटेल की ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करून घेऊन बालविवाहाच्या विरोधात आणि विधवा प्रथाच्या विरोधात जागतिक पातळीची मोहीम ही राज्य महिला आयोगाने महाराष्ट्रामध्ये राबवली. आणि एकंदर ह्या सगळ्यांच्या प्रश्नाबाबत आज कुठे कोणती घटना घडली तर प्रत्येकाला डोळ्यासमोर राज्य महिला आयोग दिसतंय की आपल्याला न्याय मिळेल, हे आमचं यश आहे. त्याच्यामुळे विरोधक बोलतात, खरं त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे, ते आयोगाची सातत्याने आठवण काढत असतात. या माध्यमातून आयोग अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. आत्ता सुद्धा माझा जनता दरबार आहे, म्हणजे महाराष्ट्राचा माणसाला पुणे मुंबईत येणं शक्य नसेल तर जनता दरबारच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आयोग पोहोचतंय, गडचिरोलीच्या अहेरीपर्यंत पोहोचते, पालघर, धुळे, जळगाव, नंदुरबारला पोहोचते, कोल्हापूरला पोहोचते, रत्नागिरी, सिंधुदुर्गला पोहोचते आणि त्या माध्यमातून जागच्या जागी त्यांचे केसेस सोडवले जातात, पॅनलच्या माध्यमातून सोडवले जातात. आणि एका व्यासपीठावरती जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सी ओ, विधी सेवा प्राधिकरण, काउन्सिलर हे एका व्यासपीठावरती आजपर्यंत कधी तुम्ही पाहिले नव्हते, ते एका व्यासपीठावरती तुम्हाला बसलेले दिसतात आणि या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम केलं जातं. आणि म्हणून विरोधक काय बोलतात हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं नाही, जनता काय बोलते हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि जनता आमच्या कामाबद्दल समाधानी आहे.
दुसरं एक महत्त्वाचं की बीडची घटना आहे, त्यावरनं सातत्याने विरोधक प्रश्न विचारतायत. अंजली दमानिया यांनी काल थेट धनंजय मुंडे यांचा बंदूक खरं तर पिस्तूल हातात घेतल्याचा फोटो ट्विट केला, त्यावर त्यांनी खरं तर धनंजय मुंडेंवरती काल निशाणा केला साधला होता. आज थेट त्यांनी अजित पवारांवरती निशाणा साधला. मी अजित पवारांकडे कुठलीही मागणी करणार नाही, कारण ते स्वतः किती भ्रष्ट आहेत हे मला माहिती आहे, त्यांचं सातत्याने मी अनेक प्रकरणं उघड केलेली आहेत.
मला असं वाटतं जसं आपण सांगितलं की विरोधक टीका करत असतात, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, एक दुसरी बाजू पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, ती मांडली. पण बऱ्याच वेळा असं होतं, माझी या निमित्तानं तुम्हालाच विनंती राहील की आदरणीय दादांचं नेतृत्व आणि ज्या पद्धतीने दादा काम करतात, महाराष्ट्राच्या जनतेला न्याय दिला, पण सातत्याने आरोप करणं आणि आरोपाचे पुरावे सादर करू असं म्हणणाऱ्यांना महाराष्ट्राच्या जनतेनेच विधानसभेला कौल दिला आणि आदरणीय दादांचा जनमानसामधली असलेली प्रतिमा, आदरणीय दादांना नेतृत्व करत असताना दिलेला हा कौल किती आबाधित आहे, अधोरेखित आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिले. त्याच्यामुळे कोणी काही टीका केली तर आम्हाला वाटत नाही त्याला फारसं काही महत्त्व.
मग अंजली दमानिया का सातत्याने अशा पद्धतीने आरोप करत असतात किंवा धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा या पद्धतीची मागणी सुद्धा
ह्या कोणत्याही गोष्टी नवीन नाही आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की राजीनामा मागणं किंवा आरोप करणं आणि त्या माध्यमातून सगळ्या गोष्टी समोर मांडण्याचा प्रयत्न करत राहणं, ह्या गोष्टी आपल्याला नवीन नाहीत. अनेक वर्षापासून आपण त्यातून जातोय. महाराष्ट्राचा विकास, जनतेची कामं, सर्वसामान्य कुटुंबाला दिलासा, कष्टकरी कामगार, शेतकरी, महिला भगिनींना न्याय, युवक विद्यार्थ्यांसाठीचं उद्याचं व्हिजन हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, त्याच्यावर आम्ही फोकस करतो.
दुसरीकडे संजय राऊत सुद्धा म्हणतात की या संपूर्ण घटनेचा जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंनी मंत्रिमंडळात राहू नये.
महाराष्ट्राची जनता म्हणते की आता संजय राऊतांनी सकाळचा भोंगा जो चालू केलाय तो बंद करावा, आता लोक कंटाळलेली आहेत आणि लोकसभेला ठीक आहे तुम्हाला जनतेने जो मताधिक्य दिलं होतं किंवा मतदान दिलं तर त्याने तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य करत राहिला तर विधानसभेला लोकांनी तुम्हाला नाकारलं, इतक्या पद्धतीने नाकारलं की तुम्ही विरोधी पक्षनेता सुद्धा देऊ शकला नाही, तितकं दुर्दैव आहे. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधी झालं नव्हतं, असं पहिल्यांदाच होतंय आणि त्याचं आत्मपरीक्षण आता या सगळ्यांनी करावं.
उद्या मोर्चा निघतोय बीडमध्ये, या सगळ्या घटनेच्याच पार्श्वभूमीवरती सर्वपक्षीय मोर्चा आहे.
यामध्ये राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, हे सगळेजण स्वतः लक्ष घालतात आणि सातत्याने याबाबतची जी जी अपडेट आहे ती आपल्यासमोर त्या सगळ्यांनी मांडलेली आहे. त्याच्यामुळे स्वतः हे सगळेजण मांडत असताना मी त्याच्याबाबत फार काही बोलणं उचित होणार नाही, पण आपल्याबद्दल आपल्याकडे या सगळ्यांनी दिलेला सविस्तर लेखाजोगा आहे.
धन्यवाद. कॅमेरामन सुशांत राऊतसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.